विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचे उपोषण. यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यांना पीक विमा कंपनीकडून विम्याचा लाभ देणे आवश्यक असताना कंपनीने शेतकऱ्यांची दिशाभूल केली. यवतमाळ जिल्ह्यात अडीच लाख शेतकरी पीक विम्याच्या लाभापासून वंचित आहेत. त्यांना लाभ देण्यात यावा या मागणीसाठी दारव्हा तालुक्यातील सावंगी संगम येथील शेतकरी सागर जाधव यांनी यवतमाळच्या आझाद मैदानात उपोषण सुरू केले आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः दोन ते अडीच लाख शेतकरी कंपनीने अपात्र केलेले आहे. त्या शेतकऱ्यासाठी ह्या आम्ही आमरण उपोषणाचा इशारा चोवीस तारखेपासून दिलेला आहे. यामध्ये शासनाने जे प्रधानमंत्री पीक विमा एक रुपया एक रुपयामध्ये जे शासना शेतकऱ्यासाठी दिलेला आहे, यामध्ये कंपनीनं जाचक अटी लादून यामध्ये जवळपास आमच्या दारव्हा तालुक्यामध्ये सतरा हजार काही शेतकरी अपात्र केले. तसेच जिल्ह्याची जर आकडेवारी काढली, त्या जिल्ह्याची आकडेवारी दोन अडीच लाखामध्ये चाललेली आहे. त्यामध्ये यामध्ये शेतकरी बऱ्याच प्रमाणात पीक विम्याच्या याच्यापासून वंचित आहे. त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.